नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अगदी महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी आता नोव्हेंबरचा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. तर त्याविषयीचा एक GR आला होता, त्याविषयी आपण याआधीच एक व्हिडिओ टाकला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय बटनवरती मी त्याची लिंक टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आता नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाभार्थ्यांना वितरित होणार आहे. यामध्ये आता जे काही लाभार्थी आहेत मित्रांनो, तर त्या लाभार्थ्यांना एक प्रश्न पडतोय. बरेच सारे लाभार्थी आता कमेंट करून विचारत आहेत, तर आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला किती मिळणार आहे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता आता लवकरच वितरित होणार आहे. तर मित्रांनो, आता याची नेमकी तारीख काय असणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. आता तुम्हाला माहित असेल मित्रांनो, जेव्हा पण हा GR निघतो, शासनाकडून जे काही पैसे असतात मित्रांनो, त्याची मंजुरी मिळते आणि त्यानंतर मित्रांनो, जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती एक मेसेज येतो, त्याच्यावरती नोटिफिकेशन येऊन जातं आणि ते नोटिफिकेशन आल्यावरती त्या दिवसापासून इथे जी काही प्रोसेस असते पैसे वाटप होण्याची, हप्ताची किंवा पेन्शनची, ती इथे चालू होते. तर मित्रांनो, अशा प्रकारची कोणतीही आता माहिती, कोणतीही नोटिफिकेशन त्या पोर्टलवरती आलेले नाहीये. ते त्या पोर्टलवरती आल्यावरती मी तुम्हाला सविस्तरपणे व्हिडिओ याच्याबद्दल टाकून देईल. तर मित्रांनो, आता तारीख जर बघितली तर GR आल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर त्या पोर्टलवरती ही माहिती येते. पोर्टलवरती नोटिफिकेशन आल्यानंतर पैसे वाटपाला इथे सुरुवात होते. तर मित्रांनो, 6 तारखेपासून ही प्रोसेस चालू होऊ शकते. तर याच्यामध्ये आता पुढचा प्रश्न होता, आम्हाला हप्ता नेमका किती मिळणार आहे? तर आता यूट्यूबवरती मित्रांनो भरपूर सारे व्हिडिओ मी बघितले, तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघितले असेल तर बरेच जण म्हणतायत की 6000 रुपये पेन्शन आता होणार आहे, 6000 रुपये निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करू इच्छितो की जे काही 6000 रुपयांचा विषय होता तो 6000 रुपयांचा विषय अजून झालेला नाहीये. बच्चू कडून सरकारकडे ही मागणी करण्यात आली होती, परंतु मित्रांनो 6000 रुपयांच्या पेन्शनवरती, 6000 रुपयांवरच्या हप्त्यावरती अजूनपर्यंत कोणताही ठोस निर्णय इथे झालेला नाहीये. आता सरकारसोबत एक महिन्यानंतर एक मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये याविषयीची चर्चा होणार आहे आणि ती चर्चा झाल्यानंतर हप्ता नेमका किती होणार आहे ते फायनल होईल आणि त्याच्यानंतर नेमका हप्ता किती वाढतो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. जेव्हा ही चर्चा होईल, जेव्हा तो निर्णय होऊन जाईल, जेव्हा फिक्स आपल्याला याबद्दलची माहिती मिळेल तेव्हाच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फिक्स आकडा सांगू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो 6000चा विषय आपण बाजूला ठेवूयात. आता प्रश्न राहिला नेमका हप्ता किती मिळणार.
आता तुम्हाला मित्रांनो सांगून देतो की जे दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग बांधवांना 2500 रुपये हप्ता झाला आहे, तर त्यांना 2500 रुपये हप्ता इथे मिळणार आहे. आणि जे दिव्यांग सोडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर लाभार्थी असतील, म्हणजेच विधवा लाभार्थी असोत, वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी असोत, त्याच्यानंतर श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असोत, अशा सर्व लाभार्थ्यांना जे काही 1500 रुपये तुम्हाला मिळतात, 1500 रुपयेच मिळणार आहेत. कारण की फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे. दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये आणि दिव्यांग सोडून जे इतर लाभार्थी आहेत त्यांच्या अनुदानामध्ये अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो दिव्यांग सोडून जे काही इतर लाभार्थी आहेत त्यांना फक्त 1500 रुपये इतकेच त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर हा होता विषय 1500 रुपयांचा आणि 2500 रुपयाचा. आता मित्रांनो याच्यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत, बऱ्याच साऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपये इतकेच अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा झाले होते. तर तो विषय नेमका काय आहे, त्यांना 1500च मिळणार की 2500 मिळणार किंवा 2500 प्लस आधीच्या महिन्याचे 1000 असे 3500 मिळणार, याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण देणार आहोत. तर मित्रांनो आता याच्यामध्ये आपण याआधी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जे जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग लाभार्थी असतील त्या दिव्यांग लाभार्थ्यांनी तहसीलला जाऊन मी एक फॉर्म सांगितला होता मित्रांनो, तो फॉर्म तुम्हाला तिथे सबमिट करायचा आहे. तर फॉर्ममध्ये काय होतं, आता मित्रांनो तुम्ही दिव्यांग लाभार्थी आहात हे तुम्हाला तहसीलला जाऊन सांगायचं आहे, कारण की दिव्यांग लाभार्थ्यांना बरेच सारे जे काही लाभार्थी आहेत त्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर जे काही योजना असतात त्या योजनेच्या यादीमध्ये टाकण्यात आलं आहे. त्याच्यामुळे तहसीलमध्ये असो किंवा प्रांतमध्ये असो तुमचा जो काही डेटा आहे, तुम्ही दिव्यांग आहात हा डेटा त्यांच्याकडे नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला सरसकट ते 1500 रुपये टाकून देतात. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला तहसीलला जाऊन मी जो काही तुम्हाला फॉर्म सांगितला होता तो फॉर्म तुम्हाला तिथे भरून घ्यायचा आहे. त्यांना सांगायचं आहे की आम्ही आधी संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये होतो, आम्हाला 1500 रुपये मिळायचे, परंतु आम्ही दिव्यांग असल्यामुळे आम्हाला आता दिव्यांग योजनेमध्ये आमचं नाव टाका, कारण की आम्हाला दिव्यांग लाभार्थ्यांना आता 2500 रुपये इतकी पेन्शन झाली आहे, त्याच्यामुळे आमचं नाव संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर योजनांमधून काढून आमचं नाव दिव्यांग योजनेमध्ये टाकण्यात यावे, अशा प्रकारचा फॉर्म तुम्हाला तिथे सबमिट करायचा आहे. थोड्या चकरा माराव्या लागतील मित्रांनो तुम्हाला. तिथे जाऊन तुमचं जेव्हा यादी अपडेट होईल, जेव्हा गव्हर्नमेंटकडे तुमचं जे काही लिस्ट आहे, तुमचं जे काही नाव आहे ते दिव्यांग योजनेमध्ये जेव्हा जाईल तेव्हाच तुम्हाला 2500 रुपये इतके अनुदान तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर हा झाला विषय मित्रांनो 1500 रुपये आणि 2500चा. आता ज्या लाभार्थ्यांना याआधी 1500 रुपये आले होते आणि त्यांनी जर का तहसीलला जाऊन हा फॉर्म भरला असेल, त्यांचं नाव दिव्यांग योजनेमध्ये टाकलं असेल, अशा लाभार्थ्यांना या महिन्यामध्ये 2500 रुपये प्लस मागच्या महिन्याचे 1000 रुपये असे 3500 रुपये येणार आहेत.
ज्या लाभार्थ्यांना ओके असेल, सर्व काही त्यांचं कागदपत्र तिथे अपडेट असतील, त्यांचं नाव दिव्यांग लाभार्थ्यांमध्ये असेल, अशा लाभार्थ्यांना मागच्या महिन्यामध्ये सुद्धा 2500 रुपये आले होते आणि या महिन्यात सुद्धा त्यांना 2500 रुपये येणार आहेत. तर हा होता विषय मित्रांनो, कोणाला 1500 येणार, कोणाला 2500 येणार आणि कोणाला 3500 येणार. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, अशा प्रकारची वाटप होणार आहे. अजूनपर्यंत जर का तुम्हाला 1500 रुपये येत असतील आणि तुम्ही जर का दिव्यांग असाल तर मित्रांनो आपला आधीचा तुम्ही व्हिडिओ बघा, किंवा मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी खाली माझा नंबर देऊन देतो, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा की आम्हाला इतर योजनेतून नाव काढून आमचं दिव्यांग योजनेमध्ये नाव टाकण्यासाठी जो फॉर्म आहे तो आम्हाला सेंड करा. अशा प्रकारचा तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्ही तुम्हाला फॉर्म टाकून देईल आणि तो फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसीलमध्ये द्यायचा आहे. आता राहिला विषय मित्रांनो, याच्यामध्ये अजून एक प्रश्न बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांनी मला कॉल करून विचारला आणि मेसेज करून सुद्धा विचारला होता. तर बरेच जण विचारतायत की दिव्यांग लाभार्थ्यांची जी UDID KYC आहे तर ती KYC जर का आम्ही केली नसेल तर आम्हाला हप्ता मिळणार का, किंवा आम्हाला हप्त्यामध्ये आमची जी काही 1500 ऐवजी 2500 रुपये वाढ झाली आहे ती मिळणार का? तर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मित्रांनो, eKYC करण्याचा आणि हप्त्याचा कोणताही संबंध नाही आहे. तर eKYC का करायची आहे? eKYC करण्याचं कारण एवढंच आहे की दिव्यांग लाभार्थ्यांना भविष्यामध्ये ज्या वेगवेगळ्या सरकारकडून योजना येणार आहेत त्या योजनांचा लाभ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यामुळे तुमची जी काही माहिती असते मित्रांनो, KYC म्हणजे तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, हे सर्व त्यांच्याकडे अपडेट पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला KYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या UDID कार्डची KYC केली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. KYC आपल्या मोबाईलवरती करता येते, कशा प्रकारे करायची त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच टाकून दिला आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी तो व्हिडिओ टाकून देईल, तिथून तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघू शकता. आणि जर का तुम्हाला UDIDची KYC स्वतः करता येत नसेल, UDID कार्डची KYC करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो खाली मी तुम्हाला माझा नंबर टाकून देतो, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला तुमची UDID कार्डची KYC करून देईल. तर मित्रांनो तुम्हाला समजलं असेल आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं. आता जो काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा हप्ता कधी येणार आहे ती तुम्हाला तारीख सांगितली, जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला फिक्स तारीख सांगण्यात येईल. परंतु मित्रांनो 6 तारखेपासून ही प्रोसेस चालू होणार आहे, 6 तारखेपासून प्रोसेस चालू होईल, तुम्हाला त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ येऊन जाईल. त्याच्यानंतर 1500 रुपये कोणाला मिळणार, तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग सोडून जे इतर लाभार्थी आहेत त्या सर्वांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये इतके मिळणार आहेत. आता दिव्यांग लाभार्थ्यांमध्ये सुद्धा ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट ओके असतील, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचं नाव दिव्यांग योजनेमध्ये असेल अशाच लोकांना 2500 रुपये मिळणार आहेत आणि ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे नाव दिव्यांग लाभार्थ्यांची यादी सोडून इतर योजनांच्या यादीमध्ये जर का असेल तर त्यांना फक्त 1500 रुपये इतकेच अनुदान मिळणार आहे. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तहसीलला जाऊन मी जो काही तुम्हाला फॉर्म सांगणार आहे तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. फॉर्मची PDF मित्रांनो मी माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती टाकून देतो आणि माझ्या टेलिग्रामच्या ग्रुपवरती सुद्धा टाकून देतो. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकून देतो मित्रांनो. तर त्या ग्रुपवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करून घ्या किंवा माझ्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला तो फॉर्म टाकून देईल आणि तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थितपणे भरून तुमच्या तहसील कार्यालयामध्ये द्यायचे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.